नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भुरे साहेब यांनी तब्बल चार लाख रुपये किमतीचे गहाळ झालेले पंचवीस मोबाईल तक्रारदारांना शोध घेऊन परत दिले. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भुरे साहेब यांना उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल शोध घेऊन तक्रारदारांना परत देण्याबाबतचे आदेश वरिष्ठाकडून मिळाले होते. मिळालेल्या आदेशाचे काटेकोर पालन करून रवींद्र भुरे साहेब यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात यांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना दिल्या. थोरात यांनी अंमलदाराच्या सहकार्याने सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून तांत्रिक माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषण करून सदरचे गहाळ झालेले तब्बल चार लाख रुपये किमतीचे पंचवीस मोबाईल शोध घेऊन शुक्रवार ऑगस्ट तीस रोजी तक्रारदारांना परत दिले. सदरची कामगिरी सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भुरे साहेब यांनी केले. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, पोलीस हवालदार संजय धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात, राजकुमार कोळी, श्रीधर म्हटे, हेमंत पाटील, गणेश कुंदे, मधुकर मांडवे, प्रशांत पवार,
निलेश पवार व सायबर
सेलचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांचे टीमने काम केले. मोबाईल मिळताच नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे सावट पसरले होते. त्यामुळे श्री रवींद्र भुरे साहेब यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.